नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती सप्ताहामध्ये बऱ्याच जणांनी गुरुचरित्र पारायण करण्यास सुरुवात केली असेल, पण ज्यांना या सप्ताहामध्ये सात दिवसाचे गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही ते या सप्ताह कालावधीतच तीन दिवसाचे गुरुचरित्र पारायण आपण घरी करू शकता. एक दिवशी गुरुचरित्र पारायण हे घरी करू नये. ज्या ठिकाणी दत्त तीर्थक्षेत्रे आहेत त्याच ठिकाणी एक दिवसीय गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. आपल्या आसपास कोठे सामूहिकरित्या गुरुचरित्र पारायण केले जात असेल तर तिथे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन एक दिवशी गुरुचरित्र पारायण करू शकता. दत्त तिर्थक्षेत्र गाणगापूर, पिठापूर, कारंजा, नरसिंहवाडी या ठिकाणी तुम्ही एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करू शकता. नरसिंहवाडी येथे प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थ केंद्र दत्तधाम येथे एक दिवसीय गुरुचरित्र पारायण हे प्रत्येक गुरुवारी केले जाते. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हे गुरुचरित्र पारायण करू शकता. घरी आपण गुरुचरित्र पारायण करणार असाल तर सात दिवसांचेच गुरुचरित्र पारायण करावे. पारायणाचे सात दिवस, उद्यापनाचा एक दिवस असे आपले आठ दिवसाचे गुरुचरित्र पारायण होते. पण ज्यांना सात दिवस गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही ते तीन दिवस आपण घरी गुरुचरित्र पारायण करू शकतो. पण यासाठी आपण या अगोदर चार ते पाच वेळा गुरुचरित्र पारायण केलेले असावे. आपण जर पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायण करणार असाल तर आपण तीन दिवसाचे गुरुचरित्र पारायण करू शकणार नाही, कारण गुरुचरित्र वाचताना मन एकाग्र असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या अध्यायांचा अर्थही समजून घेणे महत्त्वाचे आहे. किमान चार ते पाच वेळा आपण गुरुचरित्र पारायण केलेले असावे तरच तुम्हाला वाचताना काही अडचण येणार नाही. गुरुचरित्राचे पारायण करणे म्हणजे केवळ त्या अक्षरावरून डोळे फिरवणे नाही, कारण कोणालाही सहजपणे तीन दिवसाचे गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही. आपल्याला तीन दिवसाचे गुरुचरित्र पारायण करत असताना या तीन दिवसामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय वाचायचे असतात. तर यामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय वाचायचे असतात. हे वाचण्यासाठी आपल्याला कमीत कमी चार ते पाच तासांचा कालावधी लागतो. इतका वेळ आपल्याला एकाच ठिकाणी बसून हे वाचायचे असते. आपण हे वाचत असताना या चार ते पाच तासामध्ये बऱ्याच जणांची पायही दुखतात, तर आपण थोडा वेळ पाय मोकळे करू शकता, पण अगदी दोन मिनिटात आपण परत जागेवर येऊन वाचण्यास सुरुवात करायची आहे. यासाठी या अगोदर आपल्याला महाराजांची माफी मागायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपण थोडा वेळ पाय मोकळे करून लगेच आपण वाचण्यासाठी बसायचं आहे. आपले पारायण चालू असताना आपण मध्येच उठलो तर आपण कोणाशी बोलायचे नाही, तर पटकन आपले पाय मोकळे करून लगेच आपल्या जागेवर येऊन वाचण्यास सुरुवात करायची आहे. दत्त जयंती पंधरा तारखेला आहे, तर आपण या अगोदर पारायणाला सुरुवात करायची आहे. आपण शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे तीन दिवसाचे हे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. उद्यापन आपल्याला सोमवारी सोळा तारखेलाच करायचे आहे. तर आपल्याला शुक्रवारी लवकर उठून आपण ब्रह्ममुहूर्तावरच वाचण्यास सुरुवात करावी. ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा मांडणी करावी. यासाठी दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. फोटो असेल तर फोटोचे पूजन करावे, मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालावा, मूर्तीची पूजा करावी. आपल्याकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची किंवा मूर्तीचे पूजन करावे. धूप दीप अगरबत्ती लावावी. त्यानंतर आपण पोथीचेही पूजन करावे आणि आपण पारायणास सुरुवात करावी. हे तीन दिवसाचे पारायण करताना आपल्याला जास्त वेळ बसण्याची तयारी ठेवावी, कारण चार ते पाच तास आपल्याला यासाठी लागणार आहे, तर तेवढा वेळ बसण्याची आपली तयारी असावी. पहिल्या दिवशी आपल्याला एक ते बावीस अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी तेवीस ते तेहतीस अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी चौतीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. तर या तीन दिवसामध्ये आपण ग्रंथ हलवायचं नाही आहे, तर त्याच ठिकाणी आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे. सकाळ संध्याकाळ आपण या ग्रंथाला आणि पूजेला नैवेद्य दाखवायचं आहे आणि आपले वाचन झाल्यानंतर आरतीही करायची आहे. सायंकाळच्या वेळी देखील आपल्याला आरती म्हणायची आहे. गुरुचरित्राचे पारायण करताना आपण ब्रह्ममुहूर्तापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत हे पारायण करू शकतो. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत आपण गुरुचरित्र पारायण करायचे नाही. आपल्याला जर ब्रह्ममुहूर्तावर उठून पारायण करणे शक्य नसेल तर आपण आपल्या सोयीनुसार पारायणाच्या वेळेत बदल केला तरी चालेल, पण दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत आपण गुरुचरित्र पारायण करू नये आणि सायंकाळी चार नंतरही आपण पारायण करू नये. तर आपण सकाळी सहा वाजता किंवा सात वाजता देखील पारायण सुरू केले तरी चालेल. पारायण करताना आपल्याला एक पाच दहा मिनटं वेळ झाला तरी चालेल, परंतु आपण हे गुरुचरित्र वाचत असताना सावकाश आणि अर्थ समजून घेऊन मन एकाग्र करून वाचावे. पारायण सुरू असताना आपल्याला जर तहान लागली असेल तर आपण खडीसाखर खावी आणि महाराजांसाठी नैवेद्यामध्येही आपण खडीसाखर ठेवावी. गुरुचरित्र पारायण करत असताना आपण मनातल्या मनातही वाचू नये आणि अगदी मोठ्यानेही वाचू नये, तर आपले आपल्याला ऐकायला येईल अशा पद्धतीने वाचायचे आहे. गुरुचरित्राचे पारायण करत असताना दत्त महाराज आपली परीक्षा घेत असतात. आपल्याला खूप आळस कंटाळा येतो, डोळे झाकतात. यासाठी आपण पारायण करत असताना अगदी कटाक्षाने लक्ष देऊन आपण वाचन करावे. आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्याला हे पारायण करून देत नसते, आपल्याला त्यामुळे त्रास होत असतो. तर आपण मन एकाग्र करून वाचण्याचा प्रयत्न करावा. ज्यांनी ज्यांनी हे गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांना हा अनुभव आला असेलच आणि पारायण केल्यानंतर ही खूपच चांगला अनुभव येतो. तर तुम्ही जरूर या सप्ताहामध्ये तीन दिवसाचे पारायण करू शकता. तर हे गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळायचे आहेत? तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपण घरीही मांसाहार करायचा नाही आणि घरातल्या व्यक्तीने बाहेर जाऊनही मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर आपण ब्रह्मचर्याचेही पालन करायचे आहे. पारायण काळात आपण कांदा, लसूण, मसाल्याचे पदार्थ, वांगी हे पदार्थ खायचे नाहीत. भाकरी, चपाती तुम्ही खाऊ शकता. पारायण काळामध्ये भात खाऊ नये असे म्हटले जाते, कारण भात खाल्ल्यानंतर आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो, म्हणून भात खाल्ला जात नाही. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, नाही खाल्ला तरी खूपच चांगले. या पारायण काळात आपल्याला गादीवर झोपायचे नाही, आपण चटईवर झोपायचे आहे. त्याचबरोबर आपण कोणाशी वाईट बोलू नये, कोणाशी वाईट वागू नये, कोणाबद्दलही वाईट विचार आपण मनामध्ये करू नये. त्याचबरोबर आपण मन प्रसन्न ठेवावे. पारायण काळात आपण रात्री झोपण्या अगोदर विष्णू सहस्रनामावलीचे पठण करावे. आपले जर वाचन करत असताना काही चुकले असतील तर आपण यातून क्षमा मागू शकतो. हे सर्व नियम पाळूनच आपण तीन दिवसाचे गुरुचरित्र पारायण करावे. सात दिवसाचे गुरुचरित्र पारायण करताना जितके फळ मिळते तितकेच फळ आपण तीन दिवसाचे गुरुचरित्र पारायण करताना मिळत असते. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने आपण हे पारायण करावे. दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला दर्शन देतात आणि कधी ना कधीतरी आपल्याला या पारायणाचे फळ नक्कीच मिळते. या पारायणाची सांगता कशी करावी याविषयीचा व्हिडिओ उद्या नक्कीच येईल, तोही व्हिडिओ अगदी आवर्जून तुम्ही बघा.
तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.